प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन ऐकत व पाहत असाल तर सबस्क्राईब करा. बायबल विषयी थोडक्यात माहिती कार्यक्रमाला खूप खूप सहकार्य करा. इतर विश्वासी मित्र व नातेवाईकांना खूप खूप लिंक शेअर करा. धन्यवाद. यशया पुस्तक. लेखक यशया. पुस्तकाचे नाव त्याचा लेखक यशया याच्या नावावरून पडले. त्याचा विवाह एका संदेष्ट्रीशी झाला, जिने त्याच्यापासून किमान दोन मुलांना जन्म दिला. यशया सातवा अध्याय तीन वचन, आठवा अध्याय तीन वचन. त्याने चार यहुद्यांचे राजे उज्जिया, योथाम, आहाज आणि हिजकिया एक अध्याय एक वचन यांच्या कारकिर्दीत भाकीत केले आणि तो कदाचित पाचवा दुष्ट राजा मनश्शे याच्या मृत्यूस भेटला. तारीख आणि लिखित स्थान साधारण इसवी सन पूर्व सातशे चाळीस सहाशे ऐंशी. राजा उज्जियाच्या कारकिर्दीच्या अखेरीस आणि योथाम, आहाज आणि हिजकिया यांच्या कारकिर्दीत हे पुस्तक लिहिले गेले. प्राप्तकर्ता यशयाच्या संबंधातील मुख्य श्रोते हे यहुदाचे लोक होते, जे देवाच्या नियमांनुसार जगण्यात अयशस्वी ठरले. हेतू यशयाचा उद्देश संपूर्ण जुन्या करारामध्ये येशू ख्रिस्ताचे व्यापक भविष्यसूचक चित्र प्रदान करणे आहे. त्याच्या जीवनाची पूर्ण व्याप्ती यांचा समावेश आहे. त्याच्या येण्याची घोषणा यशया चाळीसावा अध्याय तीन ते पाच वचन, त्याचा कुमारीच्याद्वारे जन्म सातवा अध्याय चौदा वचन, सुवार्ता घोषित करणे सहा एकवा अध्याय एक वचन, त्याच्या बलिदानासंबंधी मृत्यू बावनावा अध्याय तेरा वचन ते त्रेपन्नावा अध्याय बारा वचन पर्यंत आणि स्वतःचा लोकांसाठी परत येणे साठवा अध्याय दोन आणि तीन वचन. प्रेषित यशया यास प्रामुख्याने यहुदाच्या राज्यामध्ये भविष्यवाणी करण्यासाठी बोलवण्यात आले. यहुदा पुनरुत्थान आणि बंडखोरपणाच्या काळात माध्यमातून जात होता. अश्शूर आणि मिसराचा नाश करून यहुदाला धोक्यात आणण्यात आले होते, परंतु परमेश्वराच्या कृपेमुळे त्याला वाचवले गेले. यशयाने पापापासून पश्चात्ताप करण्याचा आणि भविष्यकाळात देवाच्या सुटकेची आशा बाळगण्याचा संदेश घोषित केला. विषय तारण रूपरेषा. एक. यहुदाची पुनर्बांधणी एक अध्याय एक वचन ते बारावा अध्याय सहा वचन पर्यंत. दोन. इतर राष्ट्रांविरुद्ध पुनर्बांधणी तेरावा अध्याय एक वचन ते तेविसावा अध्याय अठरा वचन पर्यंत. तीन. भविष्यातील संकट चोवीसावा अध्याय एक वचन ते सत्ताविसावा अध्याय तेरा वचन पर्यंत. चार. इस्राएल आणि यहुदा यांची पुनर्बांधणी अठ्ठावीसावा अध्याय एक वचन ते पस्तीसावा अध्याय दहा वचन पर्यंत. पाच. हिजकिया आणि यशया यांचा इतिहास, छत्तीसावा अध्याय एक वचन ते अडतीसावा अध्याय बावीस वचन पर्यंत. सहा. बबेल देशाची पृष्ठभूमी, एकोणचाळीसावा अध्याय एक वचन ते सत्तेचाळीसावा अध्याय पंधरा वचन पर्यंत. सात. देवाची शांतीची योजना, अठ्ठेचाळीसावा अध्याय एक वचन ते सहा सहावा अध्याय चोवीस वचन पर्यंत.